तुला सांगावंसं वाटलं तर सांग, मी आपली सहज एक आठवण म्हणून विचारतो. तुला आठवतं आपण समुद्रावर जायचो, वाळूत बसून असायचो, दूरवरच्या नावेचं चित्र तुझ्या डोळ्यात तरळायचं. आजही तू समुद्रावर जात असशील, आजही तू वाळूत बसत असशील, दूरवरच्या नावेचं ते चित्र तसंच तुझ्या डोळ्यात तरळत असेल. पण काय ग, सिगरेटच्या धुरानं ते तसंच विस्कटतं का? नाही म्हणजे तुला सांगावंसं वाटलं तर सांग, मी आपला एक सहज आठवण म्हणून विचारतो. तुला आठवतं आपण देवळात भेटायचो, तू गाभाऱ्यात माझी वाट पाहत उभी असायचीस तासन तास. तुझ्या नजरेला माझेच वेध लागलेले असायचे. मी आलो की कावरी बावरी व्हायचीस. आजही तू गाभाऱ्यात तशीच उभी असशील. पण काय ग, आजही तुझ्या नजरेला माझेच वेध लागलेले असतात का? नाही म्हणजे तुला सांगावंसं वाटलं तर सांग, मी आपलं एक सहज आठवण म्हणून विचारतो. तुला आठवतं आपण बागेत भेटायचो, तुझी बोटं माझ्या केसातून अलगद फिरायची, मी शहारून जायचो आणि तू सुद्धा लाजाळूच्या पानासारखी माझ्या कवेत येऊन भेटायचीस. आजही तू बागेत जात असशील, आजही तुझी बोटं त्याच्या केसातून फिरत असतील. पण काय ग, त्या लाजाळूंच्या पानांचं काय? ती तशीच मिटतात का? नाही म्हणजे तुला सांगावंसं वाटलं तर सांग, मी आपलं एक सहज आठवण म्हणून विचारतो. तुला आठवतं त्या दिवशी चंद्र लाजला होता, त्याला पाहण्याच्या नादात दिवाही विझला होता. एक मिनिट, पण आता तुला आठवत असेल तरी सांगू नकोस, कारण त्या दिव्यानं चंद्राशी संगनमत केलंय. चंद्र लाजणार नाहीये आणि दिवा विझणार नाही.